नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंधास्त बोल या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. मंडळी, आजचा विषय थंबनेल बघून जर तुमच्या ध्यानातच आला असेल की नक्की आपला आजचा विषय काय. मंडळी, आजचा आपला विषय म्हटलं तर मुक्या जीवावरनं विषय. मंडळी, ह्या मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही, पण मला सांगा त्यांच्यावर किती अत्याचार करावा हे सुद्धा लोकांना कळत नाही. मंडळी बघा, मी ऊस वाहतूक तुम्ही बैलानं करताय ह्याच्या विरोधात नाही. तुम्ही त्या बैलाच्या उरावर एवढंच वजन ठेवा की त्याला ते पेललं पाहिजे. शेवटी तो पण एक जीव आहे. जास्त भरला आणि त्यानंतर तुम्हाला त्याचं प्रॉफिट भेटणार आहे. हा जर विचार करत असाल तर खरंच हा विचार करू नका. मंडळी बघा, आजकाल काय होतंय, एवढं बैलगाडीत लोड भरला जातोय की अक्षरशः त्या बैलांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. ही व्हिडिओ सोडून तुम्ही खरंच जाऊ नका, कारण ही व्हिडिओ जर बघितली ना तुम्हाला अक्षरशः कळेल की ह्या गोष्टी कितपर्यंत वाईट आहेत. मला सांगा, बैलगाडा शर्यतीमध्ये जर म्हटलं नंदींना एवढं प्रेम दिलं जातं, त्यानंतरच मला सांगा बैलगाडा शर्यती बंद केल्या का? बंद केल्या की तुम्ही बैलांना काठीनं मारताय, कशानं मारताय, मग ते बैल तुम्ही पळवताय मैदानावरती, त्यामुळे बैलगाडा क्षेत्र बंद केलं. त्यानंतर बैलगाडा क्षेत्र चालू झालं आणि काय अटी आणि काय धोरणं त्यात बांधली गेली. आणि त्यात काय विषय झाला, तुम्ही काठीनं सुद्धा बैलांना मारू शकत नाही किंवा तुम्ही त्याचा शेपूट सुद्धा चावू शकत नाही. हातानं तुम्ही काहीही करू शकता, ते पण हातानं तुम्ही जेवढं बैलाला मारता येईल तेवढं मारा तुम्हाला पळवायसाठी, पण तुम्ही कोणत्याही वस्तूचा वापर तेवढा नाही करू शकत. मग मंडळी, हिथं एवढी बंधनं आहेत, तर आजकाल तुम्ही बघताय कारखान्यावरती ऊस वाहतूक करायचे बैल आहेत, त्या बैलांना अक्षरशः वर एवढं वजन असतं, त्याच्यावरती माणसं बसतात आणि हासडानं एवढं मारलं जातं, अक्षरशः त्या बैलांच्या अंगावरनं जर हात फिरवला तर आपल्या अंगावर काटा उभा राहील. मंडळी, अक्षरशः बैलांच्या अंगावरती हासडानं मारलेलं असं सूज असते इथपर्यंत, आणि एवढी वाईट गोष्ट आहे. मंडळी, कारखान्या एवढं मोठे मोठे ट्रक, ट्रॅक्टर, एवढं मोठे मोठे वाहतूक आहे, पण ह्या गरिबांच्यासाठी पण ही बैलगाडा वाहतूक अजूनपर्यंत चालू ठेवली. मी म्हणत नाही की तुम्ही वाहतूक, फक्त एक कारखान्यानं लिमिट ठेवलं पाहिजे की बैलगाडीमध्ये एवढीच वाहतूक आली पाहिजे, ह्याच्यावर वाहतूकला जर ऊस आला तर त्याच्यावर आम्ही घेऊ शकत नाही. का तर त्या ऊसाची गिनतीच धरू शकत नाही. आणि प्रत्येक मालकानं सुद्धा, ज्या मालकाच्या ऊसात तोड आहे त्या मालकानं सुद्धा ह्या प्रकारात खरं तर दखल घातली पाहिजे. कारण जे मुके जनावर तुम्ही बघा, रानातून वावरातून जर ऊस बाहेर काढायचा बैलगाडीनं म्हणलं तरी सुद्धा ट्रॅक्टरनं ती बैलगाडी आणि ती बैल वाढायला लागतात. एवढी बेकार परिस्थिती आहे. मंडळी, ही एक व्हिडिओ तुम्ही बघा, त्यानंतर आपण बोलूया. अशी जर ऊस वाहतूक असेल तर माझा ऊस मी स्वतः रानातच पेटवून देईन मंडळी. मग मंडळी, ही व्हिडिओ तुम्ही आता बघितली, ही कितपर्यंत योग्य आहे मला सांगा. मंडळी, ह्या खूप चुकीच्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर सांगायचं खरं म्हटलं तर त्या मुक्या प्राण्याला जीव आहे तसाच आपला जीव आहे, पण आपल्या जर उराव मला सांगा आपल्या कॅपॅसिटी पेक्षा जास्त वजन दिलं तर किती वाईट होईल.
माणूस चालेल का तुम्ही सांगा? आणि हे प्राणी गाडीतून झोपलेला पडला खाली तरी सुद्धा गाडी थांबली नाही. ट्रॅक्टरवाला स्वतः ट्रॅक्टरनं गाडी वडत पुढे घेऊन गेला. एवढ्या वाईट गोष्टी आहेत. मग ह्या गोष्टी सरकारला का दिसत नाहीत? खरं म्हणायचं म्हणजे तुम्हाला बैलगाडी क्षेत्र दिसलं, मग ह्या गोष्टी का दिसत नाही? मी म्हणतो शेतकऱ्याचं वाहन म्हणताय तुम्ही, बरोबर आहे. शेतकरी, आता मी स्वतः सुद्धा एक शेतकरीच आहे. पण मंडळी, मला एक विषय सांगा, ह्या जीवावरती एवढा अत्याचार करून जर आपलं घर आपण भरायचं म्हटलं तर ती भाकरी आपल्याला गोड कशी लागते? मला हेच कळत नाही. मंडळी, तुम्ही ट्रॅक्टरने ह्यानं वाहतूक करताय ठीक आहे, तुम्ही बैलगाडीने बी करताय हे पण ठीक आहे, पण पहिल्या काळात कसं होतं बघा, बैलगाडीचा जेवढा हौदा असायचा ना तेवढा हौदा भरूनच बैलगाडीत ऊस नेला जायचा. पण आता आजकाल काय करतात, एक क्वार्टर लावणार, दीड क्वार्टर लावणार आणि मालक वर बसणार, त्या बैलांना हाणत मारत हाणत मारत नेणार. इथपर्यंत गोष्टी घडतात. पण मला सांगा, ही योग्य आहे का? ही अजिबात योग्य नाही. बर, ही गोष्ट होऊन सुद्धा आणि ही गेम काय करतात बघा, जी ऊस तोड असतात, जी प्रत्येक सीझनला नवीन बैलजोडी घेतात आणि जी जुनी बैलजोडी आहे, ह्या बैलजोडीला अक्षरशः कसाबाच्या दावणीला नेऊन बांधतात. इथपर्यंत वाईट गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी कुठं थांबल्या पाहिजेत हे खरंच आता एवढं तुम्ही बघताय, गौरक्षक रोज म्हटलं तरी एक गाडी अडवतात. त्या गाडीमध्ये अक्षरशः एवढं बेकार जर तुम्ही बघितलं तर किती बांधतात, काय करतात. जिथं चार गुरं आपल्या ह्याच्यात म्हटलं ना तर आपल्या दावणीला गोट्यामध्ये चार गुरं बसत नाहीत, तेवढ्या जागेत ही 20-20 आणि 30-30 गुरं कोंबत्यात गाडीतनी, पिकअप मध्ये. विचार करा मग असल्या गाडीतनी मग एवढे बेकार गोष्टी येत्या. मग ही खरं सरकारनं सगळं बंद केलं पाहिजे. बंद काय केलं पाहिजे की तुम्ही बैलगाडीनं ऊस वाहतूक करताय ना तर ते एक लिमिट ठेवा. बाबा तुम्ही 1 टनच ऊस आणू शकताय, 1.5 टन आणू शकताय, 2 टन आणू शकताय, त्याच्यावर नाही. एक लिमिट ठेवा. आणि ही खरं तर कारखानदारांनी पाळलं पाहिजे मंडळी. प्रत्येक जण आपला खिसा भरतोय, पण ह्या मुक्या जनावरावर एवढा अत्याचार खूप वाईट गोष्ट आहे त्या. आणि जमलं तर ह्या व्हिडिओला खरंच आपण भरपूर व्हायरल करूया, कारण मंडळी ही व्हिडिओ जेवढी व्हायरल होईल तेवढंच त्या मुक्या प्राण्यांच्या वरचा अत्याचार कमी होईल आणि कुठं ना कुठं तर सरकारच्या पण ध्यानात येईल की काय गोष्टी चुकते त्या आणि काय गोष्टी नाही. त्यामुळं ही कितपर्यंत थांबवलं पाहिजे. मी म्हणत नाही की हे तुम्ही बैलगाडीनं ऊस वाहतूक करणं पूर्ण थांबवा, पण ऊस वाहतूक कितपर्यंत झाली पाहिजे त्याचं एक लिमिट ठेवा की तुम्ही 1 टन, 1.5 टन, 2 टन ह्याच्यावरती तुम्ही ऊस वाहतूक बैलगाडीनं करू शकत नाही, त्याच्यावर बॅन करा, अशा गोष्टी करा. तेव्हा तो शेतकरी पण उपाशी मरणार नाही आणि त्या बैलजोडीला पण काय होणार नाही. आणि त्या शेतकऱ्याला ती बैलजोडी प्रत्येक येणाऱ्या सीझनला विकावी लागणार नाही, नवीन घ्यावी लागणार नाही. म्हणजे विकत घेतली सीझनला की त्यांच्या डोक्यात कसं माइंड असतं बघा, ह्याच्याकडनं जेवढं होईल एवढं रेटायचं, ते मरू काय हो तुटू त्याचं पाय काही बघत नाहीत. जेवढा होईल एवढा ऊस न्यायचा, जेवढं होईल एवढं पैसे कमवून घ्यायचं आणि नंतर तीच बैलजोडी विकायची आणि पुढच्या सीझनला दुसरी घ्यायची, असं आता डोक्यात चाललंय. पण त्या माणसांच्यात माणुसकी नाही का? त्या माणसाने खरंच माणुसकी सोडली का? स्वतः मेल्यानंतर हे सगळे पाप फेडायचेत बरं का. हे पाप कधी चुकणार नाही, तर कोणाला चुकलेली सुद्धा नाहीत. त्यामुळं ह्या गोष्टी लिमिटेड झाल्या पाहिजेत. मला तर असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मंडळी, आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.